Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी नजराना शेख. वाळू माफियांना फटका. मंद्रुप पोलीस ठाण्याची खूप चांगली कामगिरी राबविण्यात आले.
मागील 4 दिवसात म्हणजे दिनांक 7/9/21 तसेच दिनांक 10/9/21 रोजी रात्री भंडारकवठे परिसरात अवैध वाळू वाहतूक असल्याबाबत माहिती मिळाल्याने त्या ठिकाणी पोलीस अंमलदार पाठवून 2 अवैध वाळू वाहतूक करणारे टेम्पो ताब्यात घेण्यात आले आहेत. पहिला गुन्हा हा दिनांक 7/9/2021 रोजी दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये एकूण 2 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये एकूण 2 ब्रास वाळू तसेच एक टेम्पो असा एकूण जवळपास 80,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा जो गुन्हा आहे तो दिनांक 10/9/21 रोजी रात्री त्यावेळेस दाखल करण्यात आलेला आहे. सदरचा गुन्हा हा भंडारकवठे तेलगाव रोड या रोडवर असताना वाहन मिळून आल्यामुळे दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 3 आरोपी करण्यात आले आहेत. एकूण 2 ब्रास वाळू तसेच 1 लाख रुपयाचा टेम्पो असं एकूण 1,20,000 रुपयाचा मुद्देमाल त्या गुन्ह्यात जप्त करण्यात आला आहे. असं एकूण मागील 4 दिवसात एक 2 अवैध वाळू संबंधात गुन्हे दाखल केले असून एकूण 5 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यातील 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.